देवगड तालुक्यात किंजवडे डोबवाडी येथील अनंत घुमडे यांच्या घराची भिंत कोसळली आहे. घुमडे यांच्या घराच्या भिंतीला भेगा गेल्या असून घराचं छप्पर कधीही कोसळू शकतं अशी स्थिती निर्माण झाली आहे. मातीच्या भिंती आणि नळे कौलारूंचं छप्पर असलेलं घुमडे यांचं घर जीर्ण झालं आहे. परिस्थिती देखील बेताची असल्यानं आपल्याला घर मिळावं यासाठी ग्रामपंचायत दरबारी गेली पंधरा वर्ष घुमडे कुटुंबियाला संघर्ष करावा लागतोय. ग्रामपंचायत दरबारी पत्रव्यवहार करून देखील केवळ आश्वासनं मिळत असून घुमडे कुटुंबियांनी नाराजी व्यक्त केली आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनानं घराची पाहणी करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी घुमडे कुटुंबियांकडून होत आहे.
नमस्कार, दत्तात्रय धुमडे, किंजवडे डोबवाडी. अनंत झिलू धुमडे यां म्हणजे हे वडील यांच्या नावावर घर होतं. काही वर्षा म्हणजे जवळजवळ पंधरा वर्ष सतत आम्ही या घराची मागणी करतो. ह्या मागणीनुसार अद्याप कोणीही या घराकडे येऊन बघितलं नाही किंवा या घराची चौकशी केली नाही. आता अशी जी घराची कंडिशन अशी आहे की जी आमची भिंत एक एक जवळजवळ भिंत ती दहा बारा हाताची ती कोसळली. त्याच्यानंतर जे वाशे बिशे काय मोडकळीस आहेत आणि त्यात त्यात करून घरातली आता जे राहणारी माणसं आहेत ती आज भयभीत झालेली आहेत. हे कधी पण घर मोडून पडू शकतं, लोकांच्या अंगावर पडू शकतं. ह्याच्यात आता नुकसानी ही होणारच, हे जे दिसतंच आहे. जवळजवळ नळे कौलाचं घर जवळजवळ कौलं घसरत आहेत, त्यातलं पाणी गळत आहे, खाली टोप लावलेले आहेत. ही अशी परिस्थिती झाली असून कृप- म- विनंती अशी आहे की ती शासनाने किंवा ग्रामपंचायत बॉडीने येऊन त्याची अ, दखल घ्यावी. जे घराचे आज जवळजवळ नादुरुस्ती म्हणजे ग्रामपंचायतीकडे सरपंच संतोष किंजवडे यांच्या जवळजवळ पंधरा वर्ष स्वतः मी कागदपत्र सादर करून आतापर्यंत त्यांनी दखलही काय कसली घेतलेली नाही किंवा घर येऊन त्यांनी पाहिली केलेली नाही. बरा कालच्या दिवशी एक भिंत कोसळली. भिंत कोसळल्याच्या नंतर मी त्यांना फोन केला, ग्रामसेवक आणि संतोष किंजवडेकर सरपंच यांना फोन केला. ह्यांनी अद्यापही काय झालं, कशासाठी फोन केला हे अजून परत त्यांनी चौकशी केलेली नाही किंवा इथे ते बघायला आलेले नाही आहेत. माझी अशी कृपया विनंती आहे की त्या सरपंचांनी किंवा प्रशासनाने येऊन या घराची पाहणी करावी, त्याच्यानंतर याचा पुढचा निर्णय घ्यावा. धन्यवाद.
आज माझ्या घराची नादुरुस्ती झालेली आहे, भिंती कोसळली असत, मातीचा घर आहे, वर नळ्या असत, वासे विषय सगळे आमचे कंडम झालेले असत, घर कोसळतील असा. तेव्हा याची दखल आम्ही पंचायतीत आम्ही कागदपत्र वगैरे दरवर्षी देतो, पण त्यांनी दखल घेतलेली नाही.
संतोष
आम्ही ग्रामपंचायतीमध्ये कागदपत्र वगैरे सर्व दिले, पंधरा वर्षात त्यांच्याकडे आम्ही धडकलो, पण त्यांनी काय दखल घेतलेली नाही.
हो.
तरी शासनाने याची दखल घेऊन आम्हाला न्याय निवडून मिळवून द्यावा.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.